बाळा, डोळे उघड. इकडे पहा. मी तुझ्यासाठी बोलतोय. शांत हो, तुझ्या मनातील वादळ आता थांबव. माझ्याकडे पहा आणि माझ्या शब्दांवर लक्ष दे. मी जाणतो तुझ्या जीवनात एक अशी वेळ आली आहे जिथे तुला वाटते की आता सर्व काही संपले. तू इतके प्रयत्न केलेस, इतकी सेवा केलीस, इतके कष्ट घेतले, पण प्रत्येक वेळी तुझे नशीब तुला दगा देऊन गेले. ज्या आशेच्या ज्योतीवर तू आजवर जगत होतास, ती ज्योतसुद्धा आता विझली आहे. तुझी आशा आता मरण पावली आहे. तुझ्या डोळ्यात अश्रू आहेत आणि मनात फक्त एक प्रश्न आहे, स्वामी, आता काहीच उरले नाही का? बाळा, तू निराश होऊ नकोस. मी अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. मी फक्त निर्माण करत नाही, तर पुनर्निर्माण सुद्धा करतो. मी ते आहे जे अशक्याला शक्य करते. मी मृत्यूला जीवदान देतो. मग मरण पावलेली तुझी आशा मी जिवंत करू शकत नाही का? माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. मी आज तुला वचन देतोय, तुझ्या जीवनातील सर्वात मोठे आणि अकल्पित चमत्कार आता सुरू होणार आहे. भाग एक, आशेचा मृत्यू आणि माझी उपस्थिती. तुझी आशा का मेली हे मी जाणतो. लोकांनी तुला वेड्यात काढले, तुझ्या प्रयत्नांची थट्टा केली. तू एकटा पडलास. तुझ्या हातून ती गोष्ट गेली जी तुला सर्वात प्रिय होती. मग ते तुटलेले नाते असो, नोकरीची संधी असो किंवा मोठा व्यवसाय असो. पण बाळा, हे लक्षात ठेव, आशा मरते पण स्वामी नाही. जेव्हा तू पूर्णपणे खाली पडतोस, तेव्हाच मी तुला वर उचलण्यासाठी तयार असतो. जेव्हा तू म्हणतोस, आता माझ्या हातात काहीच नाही, नेमके त्याच क्षणी माझे अदृश्य नियोजन, डिवाइन प्लॅनिंग सुरू होते. माझ्या योजनेत आशेचा मृत्यू हा चमत्काराच्या जन्माची सुरुवात असतो. भाग दोन, पुनरुज्जीवनाचे गुपित आणि अकल्पित परिवर्तन. मी तुला गुपित सांगतो, तू जेव्हापर्यंत मी करू शकतो असा अहंकार ठेवतोस, तेव्हा मी शांत असतो. पण जेव्हा एखादी गोष्ट तुझ्या हातातून पूर्णपणे निसटते आणि तू पूर्णपणे शरणागती पत्करतोस, तेव्हाच तू शून्य बिंदूवर, झिरो पॉइंट पोहोचतोस. हा शून्य बिंदूच माझे कार्यक्षेत्र आहे. तू फक्त दोन गोष्टी कर. एक, पूर्ण आणि निःस्वार्थ समर्पण, कंप्लीट सरेंडर. तू तुझी मरण पावलेली आशा माझ्या चरणांवर ठेव. तू आता त्या अपयशावर रडणे थांबव.
तू फक्त कर्म करत राहा, पण त्याचे परिणाम माझ्यावर सोड. तुला वाटेल की आता काही होणार नाही, पण नेमके तिथेच तुला एक अकल्पित आणि अनपेक्षित मार्ग दिसेल. दोन. नामजपाची शक्ती, the power of नाम जप. तुझ्या ओठांवर फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव असू दे. हा मंत्र इतका सामर्थ्यवान आहे की तो थेट तुझ्या मृत आशेच्या बीजांना जीवन देतो. नामजपात राहा म्हणजे तू माझ्या ऊर्जेशी कायम जोडलेला राहशील. भाग तीन. माझा आशीर्वाद आणि अंतिम आज्ञा. मी तुझ्या जीवनातील प्रत्येक संकटावर, प्रत्येक नुकसानीवर माझा आशीर्वाद टाकला आहे. तुझे थांबलेले काम आता वेगाने सुरू होईल. मी तुला सांगतोय, तुला एक अकल्पित व्यक्ती मदत करेल ज्याचा तू कधी विचारही केला नसेल. तुझी संपलेली संपत्ती परत मिळवण्याचा नवा मार्ग उघडेल. तुझ्या शरीरात आणि मनात नवीन ऊर्जा आणि नवीन आशा निर्माण होईल. तू फक्त आजपासून एक गोष्ट कर, जेव्हा जेव्हा तुला भीती वाटेल तेव्हा लगेच माझे नाव घे आणि मनातल्या मनात म्हण, स्वामी, आता हे तुमचे काम आहे. मला फक्त माझी सेवा करायची आहे. बाळा, तुझा विश्वास हाच माझ्या सामर्थ्याचा आधार आहे. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझा विश्वास कधीही मोडू देऊ नकोस. मी तुला वचन देतो. तू पहा, जी गोष्ट तुला अशक्य वाटत होती, जी आशा तू सोडून दिली होतीस, ती मी सहज शक्य करून दाखवेन. कारण मी मृत आशेलाही पुन्हा जिवंत करणारा स्वामी आहे. बाळा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.